गेल्या काही दिवसांपासून काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष बदलाच्या चर्चा सुरू आहेत. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा दारुण पराभव झाला. 101 जागा लढवून काँग्रेसला केवळ 16 जागा जिंकता आल्या. या पराभवानंतर प्रदेशाध्यक्ष nanapatole यांनी पराभवाची जबाबदारी स्वीकारत आपल्या पदाचा राजीनामा देण्याची तयारी दाखवली. पण वरिष्ठांकडून त्यांना पदावर कायम राहण्याच्या सूचना देण्यात आल्या. या घडामोडींनंतर आता काँग्रेस पक्षांतर्गत राजकीय हालचालींना वेग आलाय. त्यामुळे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदासाठी कोणाच्या नावाच्या चर्चा सुरू आहेत आणि कोणाला हे पद मिळण्याची शक्यता आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल मोरे, तुम्ही पाहताय TOD Marathi. काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष पदाबद्दल बोलण्याआधी लोकसभा आणि विधानसभेवेळी काँग्रेसची काय परिस्थिती होती ते पाहूयात. खरं तर लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं. यात काँग्रेसला राज्यात 17 जागा लढवत 13 जागा जिंकता आल्या आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठा पक्ष होण्याचा मान देखील मिळाला. पण काँग्रेसचा हा करिश्मा फार काळ टिकला नाही, कारण विधानसभेवेळी काँग्रेसला मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं. हा विधानसभेचा निकाल अनपेक्षित असल्याचं बोललं गेलं. याचं कारण म्हणजे काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांचा या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला. यामध्ये बाळासाहेब थोरात, माजी मुख्यमंत्री prithvirajchavan, Yashomati Thakur अशा दिग्गज नेत्यांचा पराभव झाला. संगमनेरमध्ये शिवसेनेचे उमेदवार अमोल खताळ यांनी बाळासाहेब थोरात यांचा 10,560 मतांनी पराभव केला. खताळ यांना एकूण 1,12,386 मतं मिळाली होती, तर काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांना मात्र 1,01,826 मतं मिळाली. कराड दक्षिणमध्ये भाजपचे उमेदवार अतुल भोसले यांनी prithvirajchavan यांचा 39,355 मतांनी पराभव केला. अतुल भोसले यांना एकूण 1,39,505 मतं मिळाली, तर prithvirajchavan यांना 1,00,150 मतं मिळाली. यापूर्वी म्हणजेच 2014 साली prithvirajchavan याच मतदारसंघातून म्हणजे कराड दक्षिणमधून पहिल्यांदा आमदार झाले होते. 2019 मध्येही अटीतटीच्या लढतीत त्यांनी 9,130 मतांनी अतुल भोसले यांचा पराभव केलेला, पण यावेळी तसं पाहायला मिळालं नाही. दुसरीकडे तिवसा मतदारसंघातून सलग 3 वेळा निवडून आलेल्या यशोमती ठाकूर यांचा भाजपच्या राजेश वानखेडे यांनी पराभव केला. राजेश वानखेडे यांना 99,664 मतं मिळाली, तर यशोमती ठाकूर यांना 92,047 मतं मिळाली. या सगळ्या निकालानंतर काँग्रेसमधले पक्षांतर्गत वाद चव्हाट्यावर यायला लागले. या सगळ्यात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nanapatole यांनी राजीनामा दिल्याच्या चर्चा सुद्धा सुरू झाल्या. मात्र यामध्ये काहीही तथ्य नसल्याचं नंतर समोर आलं. पण आता येत्या काळात राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्यासाठी नव्यानं पक्षाची बांधणी करणं आवश्यक असल्यानं पुन्हा एकदा नव्या प्रदेशाध्यक्षाच्या निवडीच्या प्रक्रियेला वेग आलाय. महाराष्ट्रासह इतरही प्रदेशाध्यक्ष बदलले जातील अशी माहिती समोर येते. बदलाच्या या चर्चेत यंदा maharashtra प्रदेशाध्यक्षपदी युवा नेतृत्वाला संधी दिली जाण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. यात काही नेत्यांच्या नावाची चर्चा सुद्धा आहे. त्यामुळे ही नावं नेमकी कोणती नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून prithvirajchavan यांचं नाव सध्या आघाडीवर आहे. मुख्यमंत्री राहिल्यानं त्यांच्याकडे चांगला अनुभव आहे, तसंच त्यांचं राज्यभर नेटवर्क आहे. विधानसभा निवडणुकीत प्रमुख नेत्यांचा पराभव झाल्यामुळं काँग्रेस पक्षामध्ये नेतृत्वाची पोकळी निर्माण झाली आहे. prithvirajchavan यांचा पराभव झाला असला तरी स्वच्छ आणि पारदर्शक नेता म्हणून त्यांची राज्यभर असणारी ओळख तसंच केंद्र आणि राज्य सरकारच्या कारभाराबाबत स्पष्टपणे मत मांडणारा अभ्यासू नेता म्हणून prithvirajchavan यांच्याकडे पाहिलं जातंय. याशिवाय सतेज पाटील, विश्वजित कदम, अमित देशमुख, विजय वडेट्टीवार आणि यशोमती ठाकूर या नेत्यांच्या नावाची देखील चर्चा सुरू आहे. यात यशोमती ठाकूर यांच्या नावावरही गांभीर्यानं चर्चा सुरू असल्याचं बोललं जातंय. कारण यशोमती ठाकूर यांची या पदावर निवड झाली तर अनेक वर्षांनी maharashtra congressला एखाद्या महिलेचा चेहरा मिळेल. विजय वडेट्टीवार आणि सतेज पाटील हे देखील काँग्रेसमधले आक्रमक नेतृत्व म्हणून ओळखले जातात. सतेज पाटील हे congress नेते राहुल गांधी यांचे निकटवर्तीय मानले जातात, तर वडेट्टीवार यांनी विरोधी पक्षनेते म्हणून चमकदार कामगिरी केली असल्याचं बोललं जातं. याशिवाय विश्वजित कदम आणि अमित देशमुख यांच्याकडेही पक्षाचा तरुण नेते म्हणून पाहिलं जातंय. अमित देशमुख हे काँग्रेसचे दिवंगत नेते तथा माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे ज्येष्ठ सुपुत्र आहेत. त्यामुळे काँग्रेसकडून प्रदेशाध्यक्ष पदासाठी कोणाच्या नावावर शिक्कामोर्तब होणार आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत याचा कसा फायदा होईल हे पाहावं लागणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.